मृदंग तपस्या हा कार्यक्रम महाराष्ट्रात एकमेव असल्याचं प्रतिपादन हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांनी केलंय.
4 मे रोजी अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या हस्ते अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय परीक्षेला मृदुंग वादन या विषयात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी हरिभक्त परायण ज्योतिराम महाराज चांगभले यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेने मृदुंग तपस्या हा कार्यक्रम महाराष्ट्रातील एकमेव कार्यक्रम आहे. या कार्यक्रमांमध्ये कीर्तन, भजन, भारूड, वारकरी दिंडी व शास्त्रीय वादन यांना मृदुंग साथ करण्याचे शिक्षण दिले जाते. या संस्थेमुळे अनेक विद्यार्थी मृदुंग वादनास तयार झाले आहेत, तयार होत आहेत. त्यामुळे निश्चितपणे ही मुले उद्याचे उत्कृष्ट मृदुंग वादक आहेत, असे हरिभक्त परायण इंगळे महाराज यांनी मनोगत व्यक्त केले.
कार्यक्रम 1 मे पासून 15 मे पर्यंत या ठिकाणी करण्यात येत आहे. श्री महादेव मंदिर, जुनी लक्ष्मी चाळ, सोलापूर या ठिकाणी आदरणीय हरिभक्तीपरायण ज्योतिराम महाराज चांगभले मृदंगाचार्य, अखिल भाविक वारकरी मंडळ प्रदेशाध्यक्ष यांच्या माध्यमातून हा तपस्या कार्यक्रम इथं घेण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले स्वराज्याचे उपसंचालक सन्माननीय कुलकर्णी सर, या कार्यक्रमासाठी नेहमीच सहकार्य, मार्गदर्शन, मदत करणारे आदरणीय संभाजी घुले सर, हरिभक्तीपरायण बळीराम नाना जांभळे महाराज, राष्ट्रीय सचिव, अखिल भाविक वारकरी मंडळ, सन्माननीय सुनील भाऊ चांगभले, हरिभक्तीपरायण गणेश वारे महाराज, हरिभक्तीपरायण गणेश चांगभले, त्याच पद्धतीनं केशव महाराज असतील किंवा या कार्यक्रमामध्ये नेहमीच सहकार्याला असलेली सर्व मंडळी व मृदंग तपस्यामध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी साधक, मी सर्वप्रथम या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
यावेळी अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय सचिव हरिभक्त परायण बळीराम महाराज जांभळे, तबला विशारद संभाजी घुले, हरिभक्त परायण अरुणकाका भोसले, हरिभक्त परायण गणेश महाराज वारे, सुनील चांगभले, किरण शेटे, ज्ञानेश्वर जाधव, गणेश चांगभले, अजिंक्य वैद्य आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते.